Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
प्राध्यापक विजयकुमार जोखे हे राज्यस्तरीय संत गाडगेबाबा जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. प्रतिनिधी, शिराळा. शिराळा येथे संकल्प फाउंडेशन शिराळाच्या वतीने संत गाडगे महाराज स्मृती दिनानिमित्त सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक विजयकुमार जोखे यांना राज्यस्तरीय संत गाडगेबाबा जीवन गौरव पुरस्कार देऊन प्राध्यापक विजय गायकवाड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिराळा येथील संत गाडगे महाराज सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी यादव हे होते. गाडगेबाबा पतसंस्थेचे अध्यक्ष रघुनाथ जाधव, प्राध्यापक विजय गायकवाड, डी. बी. परीट, रमेश यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक गणेश यादव यांनी केले. यावेळी विजय गायकवाड म्हणाले, संत गाडगेबाबांच्या दशसूत्री संदेश विचारांचे अनुकरण करून त्यातील एकतरी विचार आपण आचरणात आणावा. युवकांनी व्यसनापासून दूर राहावे. निश्चितपणाने सामाजिक सेवा क्षेत्रात कार्यरत राहण्यासाठी असे पुरस्कार प्राप्त होण्यामुळे सकारात्मकता वाढीस लागते. जोखे यांचे कार्य प्रेरणादायी आहे. विजयकुमार जोखे म्हणाले, आपला विवेक विचार विकू नका. आपला मेंदू घाण न ठेवता त्याचा उपयोग सामाजिक हितासाठी करा. मला मिळालेला हा सन्मान हा माझ्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ सन्मान आहे. यावेळी कामगार संघटनेचे अध्यक्ष मारुती रोकडे, श्रीराम नांगरे पाटील, महादेव परीट, अविनाश यादव, सुयोग यादव, सुभाष दळवी, विनोद कदम, बापूराव जाधव, पृथ्वीराज परीट, गौरी यादव, पांडुरंग गायकवाड, सदाशिव गायकवाड, बाळासाहेब परीट, नितीन यादव, रवींद्र यादव, महेश रसाळ, अनिल यादव, जयसिंग यादव, प्रदीप यादव, प्रमोद सवाईराम, जुनेद मुल्ला, अमृत पाटील, संदीप जाधव उपस्थित होते. आभार रमेश यादव यांनी मानले.